Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
nilesh ghaiwal लंडनला गेल्यानंतर त्यामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आणि हे सगळं प्रकरण फक्त इथपर्यंत नाही थांबलं, तर घायवळ कसा गेला, त्याने डॉक्युमेंट्स कसे तयार केले, इथपासून सुरू झालेला सिलसिला आता कुठपर्यंत येऊन थांबला आहे, तर आत्तापर्यंत घायवळला नक्की कोणी कोणी मदत केली. इथपर्यंत आल्यानंतर आणखी पुढचा डॉट आणखी एक येतो, तो असा येतो की घायवळला कोणी कोणी मदत केली याच्यावरती परत आरोप सुरू होतात आणि त्या आरोपांमध्ये आणखी एक महत्त्वाचं नाव येतं, नाव आहे Samir Patil. आरोप झाले त्याच्यावरती समीर पाटलांवरती आणखी वेगवेगळ्या पद्धतीचे रविंद्र धंगेकर असतील, हे आणखी काही पुढे होऊन वेगवेगळ्या गोष्टी बोलत आहेत. आज सकाळी प्रेस कॉन्फरन्स पण झाली, पण पहिल्यांदाच हे नाव एस्टॅब्लिश झालं, कारण याच्या आधी कोणत्या राजकीय फ्रेमवर्कमध्ये नाव दिसत नव्हतं किंवा घायवळशी अशा व्यक्तीचा थेट कुठे संबंध आहे का कागदोपत्री ते पण सापडत नव्हतं. पण मग ही Samir Patil व्यक्ती एक्झॅक्टली आहे कोण आणि ह्या व्यक्तीने खरंच घायवळला खतपाणी घातलंय का, हे सगळं समजून घेण्यासाठी आता मी कोथरूडमध्ये पोहोचलो आणि माझ्यासोबत समीर पाटील आहेत स्वतः. स्वागत तुमचं Mumbai Takमध्ये. सगळ्यात आधी सुरुवात मला असं वाटतं की चंद्रकांत दादांपासून केली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की चंद्रकांत पाटलांसाठी एक व्यक्ती काम बघते आणि चंद्रकांत पाटलांसाठी संबंधित व्यक्ती इथे वेगवेगळ्या गोष्टी मोबिलाइज करते आणि मग तिथून घायवळचं कनेक्शन समोर येतं. तुमचे काय संबंध आहेत नक्की चंद्रकांत पाटलांसोबत?
दादा 19च्या साधारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पुण्यामध्ये कोथरूड विधानसभा मतदारसंघातून आमदारकीच्या इलेक्शनला उभारले होते. दादांचं मूळ गाव कोल्हापूर आहे मी ऐकून होतो. काही काळ ते सांगलीचे पालकमंत्री पण होते. माझं मूळ गाव जे आहे ते वाळवा, सांगली जिल्ह्यामधील, आणि माझं शिक्षण सांगलीमध्ये झालं आणि मी साधारण 25 वर्षापूर्वी पुण्यामध्ये स्थायिक झालो याच कोथरूडमध्ये. आणि माझा व्यवसाय आणखीन लग्न आणि या सगळ्या गोष्टी 25 वर्षांच्या या सगळ्या कालावधीमध्ये कोथरूडमध्येच झाल्या. दादांच्याबद्दल किंवा दादांशी निगडीत दोन गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या होत्या. एक, स्वच्छ चारित्र्याचा नेता, कारण मीही वैयक्तिक आजपर्यंत कधी सुपारी खाल्लेली नाही, कधी मी बियर साधी टेस्ट करून कधी बघितली नाही, किंवा व्यसन, नशापान अशा ज्या काही गोष्टी आहेत त्यापासून मी खूप लांब राहून या गोष्टी केल्या. त्यामुळे माझं कायम असं राजकारणामध्ये बघत असताना असे नेते जे होते की ज्या नेत्यांच्याकडं एक चारित्र्यवान नेता म्हणून बघितलं जाईल. म्हणजे आपण ज्यावेळेला एखाद्या राज्यामध्ये जातो किंवा पुरातन काळात तुम्ही बघितलं असेल की राजाचं चारित्र्य बघितलं जातं, तसं आमच्यासाठी कोथरूडमधला आमदार हा इथला प्रमुख माणूस.
सामाजिक कामांची मला आवड असल्यामुळं आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं खूप नेत्यांशी माझे जवळचे संबंध आहेत. पण मी कोथरूडचा रहिवासी, मी कोथरूडचा नागरिक, मी पुण्यामध्ये आलो, पण कोथरूडमध्ये दादा आले आणि दादांसारखा एवढा चारित्र्यवान नेता येतोय तर त्याच्या संपर्कात राहून आम्ही त्यांचा प्रचार केला.
काय राजकारण म्हटलं की ते म्हणजे ओळखी वगैरे ह्या गोष्टी आल्या तर ठीक आहे, पण चारित्र्यवान नेता जरी असला तरी राजकारण म्हटल्यानंतर मनी, मसल या गोष्टी मोबलाइज करायला लागतात आणि या सगळ्यामागे पडद्यामागे समीर पाटील हे होते हा आरोप होतो. त्यावेळी मला तुमच्यापर्यंत यावं लागतं.
नाही, तो काही म्हणजे मी आजपर्यंत असं कधीच घडलं नाही की माझ्यावर जसं मला कळायला लागलेलं आहे तशापासून कुणी जर छोटा शाळेत जरी आरोप केला तरी त्याचं मी उत्तर इमिजिएट द्यायचो. तसं मी आज कधी कुणालाच नाही म्हणत नाही. कुणी मला सांगितलं की येऊन भेटायचं आहे, वेळ असेल तर मी भेटतोच. मसल मनी म्हणजे भारतीय जनता पक्षासारख्या पार्टीला मला नाही वाटत या गोष्टींची गरज आहे. दादांचं चारित्र्यच बोलकं आहे. म्हणजे त्यांच्याकडं माझ्यासारखा माणूस आकर्षित होतो तर युवा वर्ग का आकर्षित होणार नाही? त्यानंतर या कोथरूडमध्ये जरी दादा कोथरूडमध्ये नवीन असतील तर ते राज्याच्या आधी मंत्री होते. त्याच्यानंतर पुन्हा पदवीधरमधून ते जवळजवळ 10 ते 12 वर्षे आमदार होते. लोक त्यांना
कोथरूडशी संबंध इथे आल्यानंतरच आहे ना, म्हणजे की तुमचा दादांचा आधीपासून होता?
नाही, मी दादांना नावानिशी ओळखत होतो, पण मी एवढं दादांच्या जवळ नव्हतो. दादांचं कर्तृत्व, दादांचं काम हे माझ्या सभोवतालची जे काही नेते मंडळी, मित्रपरिवार, व्यावसायिक यांच्या माध्यमातून ऐकत होतो. आणि असा चांगला माणूस जर कोथरूडला येतो तर कोथरूडचं भाग्य आहे. आम्ही तर त्यात आनंदानं सहभागी व्हायला पाहिजे, मीच काय सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे असं मी त्यावेळेला आमच्या सगळ्या व्यावसायिकांच्या मधून सुद्धा मित्रपरिवारामधून सांगून आम्ही दादांचा आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढ्या ताकदीनं प्रचार केला.
तुमचे संबंध दादांसोबत आहेत की तुमचे संबंध भाजपसोबत पण आहेत?
तसं बघितलं तर मी 93मध्ये अण्णासाहेब डांगे ज्या वेळेला सांगलीमध्ये पालकमंत्री होते आणि मुंडे साहेब गृहमंत्री होते, माझा ॲक्च्युली भाजपमधला प्रवेश त्यावेळेस आहे, पण त्याच्यानंतर त्यावेळेला सभासद होतो.
सभासद आहात.
त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये भाजपचा सभासद नाही. म्हणजे मी त्यावेळेपासून BJPचं काम करत होतो, 93 to 98 something हे असेल तर. आणि अण्णासाहेबांच्या बरोबर असायचो मी, सगळ्याच नेत्यांच्या बरोबर. त्यावेळेला हिंदुत्ववादी सगळे विषय असल्यामुळं आम्हाला ती आवड होती. शिवाजी महाराजांची जशी आम्हाला आवड आहे, भगव्या झेंड्याची आवड होती, त्यामुळे आम्ही या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी व्हायचो. त्यावेळेला मी BJPचं काम त्यावेळेपासून आवडीनं करायचो. आणि मग BJP हा सांगलीमधून पुण्याला शिफ्ट झाल्यानंतर थोडं जास्त लक्ष माझं व्यवसायाकडं होतं.
ठीक आहे, आता आपण परत एकदा कोथरूडकडे येऊ. याच्यासाठी तुमच्या नावाचा उल्लेख निलेश घायवळच्या प्रकरणाचं मूळ आहे, तिथपासून नंतर तुमच्या नावाचा या सगळ्यामध्ये उल्लेख होऊ लागला. आता उल्लेखमध्ये काय काय गोष्टी आहेत की निलेश घायवळला इथे ग्रो होण्यामध्ये किंवा गुन्हेगारीला कोथरूडमध्ये खत पाणी घालण्यामध्ये तुमच्यावरती या सगळ्या प्रकरणात धंगेकरांनी आरोप केलेत. आरोपात किती तथ्य आहे ह्याच्यावरती आपण बोलूच, पण मला सगळ्यात आधी हे क्लिअर करा की ज्यावेळी मला तुमचे आणि घायवळचे फोटो दिसतात त्याचा अर्थ मी काढायचा काय, आणि वेगवेगळ्या ओकेजनमधले फोटो दिसत आहेत ते.
नाही, मला तर आत्तापर्यंत दोनच फोटो दिसलेले आहेत. एक करोड, हां, मग वेगवेगळ्या ओकेजन मी नाही बघितलेले अजून.
ते एकाच ओकेजनचे.
कारण माझी कन्या ही बास्केटबॉल म्हणजे लहान असताना सेंट जोसेफला ती शिकली, पण बास्केटबॉलमध्ये ती प्रॅक्टिससाठी जायची महेश बालविद्यालयामध्ये.
बरं,
तिथं गायकवाडांचे जे बंधू आहेत दुसरे, ज्यांचं मी आत्ता नाव ऐकतो आहे,
तो पण मोक्यात आरोपी सचिन घायवळ.
मोक्यामध्ये आता आरोपी झालेला आहे असं मी ते ऐकलेलं आहे. तर त्यांच्याकडं त्यांचा तो क्लब होता किंवा त्यांची ती संस्था आहे, अजूनही असेल कदाचित, त्या संस्थेमध्ये ती शिकायसाठी जायची, जवळजवळ 5 वर्ष जायची. त्यातून मी बास्केटबॉल शिकवणारे सर तनिषाचे, एवढीच माझी त्याला ओळख होती आणि तिथून या सगळ्यांची ओळख झाली. आणि तसे कोथरूडमध्ये माझी सगळ्यांची ओळख आहे. म्हणजे 100% लोकांना जवळजवळ मी नागरिकांच्या ह्याच्यामधून मी परिचयाचा आहे आणि मी एक 40-50% लोकांना पर्सनली ओळखत असेन. ओळख कुणाची कुठेही कशी होते, तुम्ही एका म्हणजे मी आत्ता कोथरूडमध्ये Vanaz metro station, Sahyadri hospital इथं राहिला आहे. कोथरूड पोलीस स्टेशन माझ्या उजव्या साईडला आहे 50 मीटरवर, 10 मीटरवर सह्याद्री हॉस्पिटल आहे. माझ्या बिल्डिंगच्या जागेच्या मधून मेट्रो स्टेशनचा जिना गेलेला आहे, म्हणजे एंट्रन्समध्ये तुम्ही बघितलं असेल आत येताना.
बाहेर एंट्रन्स.
आता त्यावेळेला काय होतं, हे म्हणजे एक छोटंसं उदाहरण सांगतो की मेट्रो स्टेशनचं काम चाललं होतं या ठिकाणी. मेट्रो स्टेशनला वरती जाण्यासाठी जिन्यासाठी जागा द्यायला कोण तयार नव्हतं. त्याचं कारण होतं की प्रत्येकाचे शॉप्स आहेत, शोरूम्स आहेत. मग मेट्रोचं त्यावेळेला काम करणारे सगळे अधिकारी आले की आम्हाला इथं मदत होईल का? म्हणलं कशासाठी? तर हा इथून जिना जातोय 1.5-1 मीटर जागेत तुमच्या येतोय, तर आम्ही करू शकतो का? मी म्हटलं लेखी परमिशन देत नाही, पण तोंडी करा, जोपर्यंत मला त्या जिन्याचा त्रास होणार नाही तोपर्यंत मी समजून घेईन, मग तुम्ही तसं व्यवस्थित कडेकोट करून घ्या. त्यांनी माझ्या जागेतून जिना केलेलं आहे. हे सामाजिक कामच आहे ना.
हा जो म्हणजे मला परत याच्याकडे या मुद्द्याकडे याच्यासाठी यायचं मनी आणि मसलचा एक म्हणजे एखाद्या राजकीय नेत्याला तिथे Chandrakant Patil हे कोथरूडसाठी तसे आउटसायडर होते 2019ला पहिल्यांदा कोथरूडमधून कंटेस्ट करत होते, कदाचित त्या पद्धतीचा प्रचारही झाला त्यावेळी, मला असं आठवतं आहे. त्यावेळी त्यांना एस्टॅब्लिश करण्यासाठी ज्या व्यक्तींनी मदत केली त्या व्यक्तींमध्ये तुमचं नाव येतं. दुसरं महत्त्वाचं असं आहे की तुम्ही म्हणतात की माझे 50% कोथरूडकर किंवा प्रमाण वर खाली असेल तेवढे सगळे तुमच्या ओळखीचे आहेत, तुम्ही वेगवेगळ्या फाउंडेशन वगैरे चालता, तुमचे कामं इथे चालतात. त्या मसलचा उपयोग तिथे झाला का मग सगळा?
मसल का नागरिकांचं म्हणू शकतो, कोथरूडकरांचं म्हणू शकतो. मसल प्रत्येकालाच आहेत ना, मसल कोणाला नाही, माशाला सुद्धा मसल असते. म्हणजे तसं माझं म्हणणं आहे की मसल हा शब्द चुकीचा होईल. दादांचं कर्तृत्व, दादांच्या संदर्भामधलं काम आणि कोथरूडमध्ये आल्यानंतर कोथरूडला भविष्यामध्ये चांगला नेता मिळेल, चांगलं काम होईल, या विषयामधून मी लोकांना त्यांच्यापर्यंत, त्यांच्या प्रचारापर्यंत माझ्या संबंधित लोकांना मी घेऊन गेलो.
घायवळकडे परत आल्यानंतर तिथून परत रवी धंगेकरांकडे याच्यासाठी जायला लागतं का तुमचं पहिल्यांदा नाव त्या माणसाने घेतलं धंगेकरांनी? काय नक्की काय बिनसलंय?
नाही,
दोन पुणेकरच आहेत, मग तुम्ही कोथरूडकर, ते तिकडे कसब्यातले, काय बिनसलं काय नक्की? त्याआधी तर नाव आलेलं नव्हतं समीर पाटलांचं.
धंगेकरांच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी घडल्या माझ्या ह्याच्यामधून. हेमंत रासने साहेब जे आहेत, आत्ताचे आमदार आहेत, ते दगडूशेठ गणपतीचे ट्रस्टी पण आहेत किंवा अध्यक्ष आहेत, माझे चांगले मित्र आहेत. ते ज्या वेळेला पोटनिवडणुकीला उभारले होते त्यावेळेला माझा मित्रपरिवार व्यावसायिक ह्याच्यामधून, पेठांच्यामधून, दुकानदार वगैरे म्हणजे परिचयाचे असल्यामुळं मी त्या भागामध्ये प्रचाराला होतो. त्याच्यानंतर तिथं ती इलेक्शन संपली. नंतर ज्या वेळेला खासदारकीच्या वेळेला धंगेकर कोथरूडमध्ये उभारले, म्हणजे कोथरूड पुण्यामध्ये उभारले, पण कोथरूडमधलं मतदान होतं त्यावेळेला कदाचित त्यांना असं वाटलं असेल की ह्यांनी दादांसाठी काम केलं तर हे मला विरोध करायसाठी एवढा ताकदीनं प्रचार या ठिकाणी का करतायत. आणि त्यावेळेला आम्ही खूप कोथरूडकरांनी चांगल्या पद्धतीनं मतदान BJPच्या खासदारांना केलं. इथूनच 73-74 हजारचं लीड भाजपला मिळालं.
तिथे वादाची पहिली ठिणगी पडली.
तर त्यांचे जे इथले समर्थक असतील त्यांनी सांगितलं असेल की समीर पाटीलांनी प्रत्येक वस्ती विभागामध्ये येऊन सांगितलं आहे, मंडळांना सांगितलेलं आहे. त्यांना असं नंतर कळालं असेल की बाबा हा माणूस आपल्या विरोधामध्ये दादांच्या सांगण्यावरून जास्त अग्रेसिव्हली प्रचार करतोय, आणि त्यातून त्यांना असं काय म्हणतो तो तिरस्कार असं चालू झालं असेल. म्हणजे मलाही अजून खरं तर कळलं नाही काय कारण, मीच विचारत आहे.
आपण त्याच्याकडे त्यांचं म्हणणं आहे, त्याच्याकडे पुढे येऊ. मगाशी तुम्ही उल्लेख केला बोलता बोलता की तुमच्या इथूनच वरती उजव्या हाताला गेलं की कोथरूड पोलीस स्टेशन आहे. त्या पोलीस स्टेशनशी तुमचा साधारण किती वेळा संबंध येतो की नाही येत?
माझा संबंध शिवजयंती, गणेशोत्सव, आंबेडकर जयंती, अण्णाभाऊ साठेंची जयंती, बाबासाहेबांच्या जयंतीची मिरवणूक असेल, शिवाजी महाराजांची जी मिरवणूक असेल, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव आणि काही सोशल कामामध्ये ज्या ठिकाणी पोलिसांच्या परवानगीची गरज असते मंडळांना, आमच्या ट्रस्टला, यासाठी जास्त संबंध येतो. आणि एक दादांचा कार्यक्रम आहे, दादांच्या कार्यक्रमाला सार्वजनिक ठिकाणी आम्ही गेलो, त्या ठिकाणी पोलीस अधिकारी आलेले आहेत, तर त्यांच्याबरोबर बोलणं होतं.
त्या व्यतिरिक्त नाही.
त्या व्यतिरिक्त कुठल्याही इतर इनलिगल गोष्टींसाठी काहीही संबंध शून्य आहे. म्हणजे आम्ही फोन करणं आणि त्यांनी माझं ऐकणं हे दोन्हीही चुकीचं आहे.
याआधी तुमचा आणि सांगली पोलिसांचा संबंध आलाय? कारण त्याचा आज उल्लेख झाला म्हणून मी विचारतो.
मी सांगलीमध्येही कार्यक्रमांच्यामधून ॲक्टिव्ह होतो, बऱ्याचदा आलेलो आहे
तुमच्यावरती तिथे गुन्हा दाखल होता असं धंगेकरांनी म्हटलेलं होतं, काय नक्की झालं त्याचं?
सांगलीमध्ये. त्यांनी असं म्हणलेलं आहे आणि काहीतरी एक कागद असं ते दाखवत होते याच्यामध्ये, पण अद्याप माझ्याकडं तो कागद असा व्यवस्थित पोचलेला नाही आहे. तो बघितल्यानंतर मी सांगतो. पण सांगली हा तिकडचा भाग आहे, आपण पुण्यावर बोलू जास्त. तर मला खरं सांगू का, धंगेकरांच्या बरोबर फक्त पुण्यामध्ये बोलण्यात जास्त इंटरेस्ट आहे. धंगेकरांनी कधी सांगली बघितले का नाही मला माहीत नाही.
पण त्यांनी तो कागद तर काढला सांगली पोलीस स्टेशनमधून.
ते कागद म्हणजे आज कोणी कसलाही कागद काढून काही विचारू शकतं असं वाटा ना म्हणून कागद. आणि आता 1-2 दिवसामध्ये माझी प्रोसिजर होईल, त्याला कोर्टात दाखवा.
तुमच्यावरती एक आरोप झाला, तिथे तो थांबला किंवा नव्याने काहीतरी आरोप झाला असं होत नाही. तुमच्यावरती एक असं आपण म्हणू की सिरीज ऑफ ॲलिगेशन्स असं सगळं सुरू झालंय. पहिल्यांदा ते म्हणाले की बाबा कोथरूडमध्ये वेगवेगळ्या गोष्टींमध्ये संपूर्ण समीर पाटील या व्यक्तीचा हात असतो.
वेगवेगळ्या म्हणजे
त्यानंतर पॉझिटिव्ह और निगेटिव्ह ॲक्टिव्हिटीज ज्या कोणत्या असू शकतील ते अजून क्लिअर करत नाहीत
त्याच कळू देत ना. म्हणजे असं हा, मग ते म्हणतो ना, हेच माझ्यासाठी मोठं दुःख आहे.
की काय करतायत ते.
हा, म्हणजे तुम्ही हे जे असं म्हणजे आता परवा म्हणले लव जिहादमध्ये एक मुलीला पळवून आणून लग्न केलं, म्हणजे कुठलं लग्न? माझं एकच,
हा कोणता रेफरन्स आहे? हा कोणता रेफरन्स आहे?
मला तेच काय कळालेलं नाही आहे. म्हणजे त्यांना तोंडात येईल म्हणजे सगळ्या गोष्टी समीर पाटीलच करतो.
बरं,
बरं अरे बाबा, तू माझं म्हणणं काय आहे, त्यांना माझ्याबद्दल काय आकस आहे, आदरणीय दादांबद्दल काय आकस आहे मला माहीत नाही. आदरणीय दादांबद्दल आकस असेल
पण ते चंद्रकांतांपेक्षा तुमचं नाव जास्त घेतात म्हणून तर मी आलो तुमच्याकडे.
नाही, नाही, माझं नाव जास्त घेतात हे मी त्यांना सारखी उत्तरं देतोय आणि मग मी त्यांचे आरोप खोडून काढतोय.
हां,
म्हणजे ते खोटे आरोप आहेत किंवा असे काहीतरी चुकीचे आरोप करतायत आणि ते आरोपाचे पुरावे देत नाही आहेत. त्यांना ते काय झालेलं आहे, त्यांना असं वाटलं असेल कदाचित की मी आरोप केला म्हणजे सुप्रीम कोर्टच्या लॉर्डशिपनं आरोप केला, असं त्यांचं एक काहीतरी गैरसमजूत झालेली आहे. मग त्यांनी सगळ्यांनी स्वीकारायचा तो आरोप.
ठीक आहे. त्यांनी मधल्या काळात मी मागच्या इंटरव्ह्यूला गेलो होतो तेव्हा त्यांनी त्या आरोपीचं नाव घेतलं त्यांनी, मला आठवतंय.
हो, मला ते तुम्हीच घेतलेलं, मी बघितलं, वाचलं ते, आणि माझं नाव आल्यामुळं माझ्या कन्येनं मला आणून दाखवलं.
हां, मी ते इंटरव्ह्यूला गेलो होतो आणि त्यांनी असं म्हटलं की तुमचे पण काही संबंध होते काही आरोपींसोबत, किंवा त्यांनी एक नाव घेतलं, ते म्हटले तुम्ही कशी फॉल्स पोलीस मॅनेज करून तुम्ही कशी तक्रार दाखल करायला लावली.
ती मी तुमचा चॅनल चालू आहे ना?
हां, असेल तर द्या.
एक मिनिट, चालू करूनच
मला काय कुठल्या
कोण आहे व्यक्ती?
आधी दाखवा, मग प्रश्न विचारतो. हा,
बघा, एक सोपा विषय.
हे मी आरोपच दाखवतो.
मला काय कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, कुठला आहे, कोणा अन्याय होता कामा नाही. आपली लोकशाही, बाबासाहेबांनी संविधान दिले देशाची, प्रत्येकाला अधिकार आहे. हा सागर सुभाष गवसणे नावाचा इसम आहे. हा एक कार्यकर्ता आहे, गवसणे म्हणून एक कार्यकर्ता. हा कार्यकर्ता काम करतो. आता कार्यकर्ता काम करतो, हा कुठल्या पक्षाचा मला माहित नाही, हा माणूस आहे. ह्याच्यावर 3 तारखेला FIR खोटी देशमानेंनी दाखल केली, खोटी FIR.
Deshmane senior PI.
हो, माहिती आहे ना.
आणि FIR अशी केली की 13 तारखेला जो गुंड रिव्हॉल्वर घेऊन एकाला मारत होता त्यांनी केली 10 दिवस अगोदर, आणि त्याला लाल कार्पेट खोटी तक्रार त्याच्या मार्फत घेऊन ह्या गवसणीवर त्यांनी गुन्हा दाखल केला. आणि कोणी केला तर PI देशमानेने. मग देशमानेला कोणी सांगितलं तर समीर पाटीलने. मग समीर पाटीलने सांगितलं असेल तर मग देशमाने कोणाच्या इशाऱ्यावर काम करतो तर Samir Patil. Samir Patil कोणाचा, कोण समीर पाटीलचा आधार घेतो? दादांचा. आणि मग 13 तारखेला तोच गुन्हेगार गोळीबार करतो. म्हणजे गोळीबार करणारा कधी चौकीत जाऊ शकतो का कोणाला? त्याला कोण खंडणी मागू शकतं का या जगात? आणि मग ह्या देशमानेने ह्या व्यक्तीवर गुन्हा केला खोटा. आणि ही व्यक्ती मुंबईमध्ये हॉटेलमध्ये त्याच्या कामानिमित्त गेले, तेही फोटो माझ्याकडे आलेत. म्हणजे हा देशमाने किती त्या
आता यातलं
मुद्दाम म्हणून मी तुम्हाला विचारलं की तुमचा कोथरूड पोलीस चौकीशी नक्की काय संबंध येतो हे कळलं पाहिजे.
हा तुमचाच व्हिडिओ आहे. नाही, हे जे आरोप आहेत किंवा हा जो विषय आहे, यात सांगायचं झालं तर हे माझ्या कन्येनं थोडीशी माहिती या इस्मासंदर्भात घेऊन मला सांगितली वकिलांच्याकडून, आमच्या पॅनलमधून.
हां, हे कसले डॉक्युमेंट आहेत?
सागर सुभाष गवसने यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशन येथे खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. उस्मानाबाद ग्रामीण पोलीस स्टेशन 118 210 भारतीय दंड कलम 395. आता हे सगळे जामखेड, शिवाजीनगर पोलीस स्टेशन, बीड वगैरे जे गुन्हे आहेत. आता कलमं सांगतो प्रत्येक गुन्ह्यापर्यंत. 210 2011 307 386 171 2014 302 253 2019 295 अ 305 2019 आर्म ॲक्ट 325 प्रमाणे 478 2019 307 2020 307 आर्म ॲक्ट, हां 307, पहिले 302, 307 हे वरचे वेगळे, म्हणजे 307 जर तुम्ही यामध्ये बघितलं तर तुम्हाला मी नंतर सांगेन.
307 परत 2000. हां.
233, 23मध्ये 504, 505, 506 आणि 25मध्ये 309 6 प्रमाणे, आणि बीडमध्ये 2009ला आर्म ॲक्ट 3, म्हणजे 2009पासून 2025पर्यंत. हे तुम्ही घेऊनच जावा, खालचं फक्त मॅड असू दे. हा सर्वसामान्य.
हा, याचा उल्लेख त्यांनी केला होता मला. ठीक आहे, सागर गवसणे.
बरं, आता या सागर गवसने हे जी कोण व्यक्ती आहे ह्यांना मी कधी बघितलं पण नाही, हे गुन्हेगार आहेत का नाही आहेत.
हां.
आता हेच सागर गवसनेंचं नाव घेऊन तेच बोलत होते, म्हणून मी सागर गवसने सर्च मारून कोर्टामध्ये ॲप्लिकेशन करून डॉक्युमेंट काढून माहिती विचारली की सागर गवसने कोण आहेत, मी कशासाठी त्यांच्यासाठी फोन करून. ही माहिती कळाल्यानंतर ते एवढे जे सरळ व्यक्तिमत्व आहे हे आज कळते मला. बरं, याविषयी तो कोण फायरिंग करून पळालेला, म्हणजे गोळीबार करून आरोपी आहे, तो कुठल्या रेड कार्पेटमध्ये गेला होता, त्यांना म्हणजे देशमाने सर जे आहेत त्यांना मी का सांगेन की बाबा हे कर म्हणून. म्हणजे मी तुम्हाला सांगण्यासारखं आहे की तुम्ही जाऊन ही गोष्ट करा. बरं, मी त्या सागर गवसनेंच्या बरोबर माझा फोटो नाही आहे किंवा संबंध नाही आहे किंवा व्यावसायिक रिलेशन नाही आहे ना, ते कोण तुम्ही नाव त्या दुसरं घेतात त्यांच्यावर माझा कधी संबंध आलेला नाही. मी म्हणजे नावानिशी जसं तुम्ही मला विचारलं की सचिन घायवळ ओळखता का, मी हो ओळखतो म्हणून सांगू शकतो. तसं ते अजूनही कोणाचं नाव घेतलेलं आहे, मला ते माणूस कोण नावानिशी पण माहीत नाही. आणि मला काय हौस आहे की कुणाचं काय घडलं आणि मी जाऊन सांगावं. आता हे नाही नाही हे असे त्या दंगेकरांची सर्वसामान्य माणसं आहेत.
इथपर्यंत तर सगळं आलं. हां, ते हो, ते इंटर आता त्यांना ते नाही, आता विचारू त्यांना पण आपण, नाही त्यांना विचारू आपण ते आता.
हां, त्याच्यावर विचार करा, म्हणजे सर्वसामान्य माणूस कसा असतो. आणि मला असं वाटतं की आताही ते म्हणजे हे मोक्यातले आता बहुतेक आरोपी आहेत, सॉरी आरोपी म्हणायचं नसतं, नाही आरोपी म्हणायचं नसतं कुठल्याही माणसाला.
आता नाही, आता एवढे गंभीर गुन्हे असेल तर मकोका टाकायला पोलिसांना काही वेळ लागणार नाही. हां,
आत्ताचा तो त्या गुन्ह्यामध्ये आत्ता काय म्हणतात त्या कुठल्याही माणसाला गुन्हा सिद्ध होतोपर्यंत आरोपी किंवा गुन्हेगार म्हणायचं नसतं. त्याच्यामध्ये अडकलेले आहेत ते इसम आहेत त्यातले. असं म्हणून
शेवटाकडे चाललो म्हणून आत्तापर्यंत आरोप प्रत्यारोप झाले, सगळं ठीक आहे. What next? तुम्ही म्हटलं होतं डिफेमेशन करणारे, लिगल ॲक्शन घेणारे, what is cooking?
उद्या सकाळी 11:30 वाजता मी आपले सगळे आदरणीय पत्रकार बंधूंची प्रेस विनंती केलेली आहे की या मी एकत्र बोलतो म्हणून. पण एक मुद्दा राहिला, कारण मध्ये थोडंसं राहून जाते की 2019 नंतर दादांची ओळख झाली आणि तिथंच विषय संपला. तर मला स्वतःहून सांगायचं असं आहे की 2020 ते 2025 पर्यंत कोथरूडचा एकदा इतिहास तपासून बघितला पाहिजे, कागदोपत्री तपासून बघितला पाहिजे. तुम्ही पत्रकार बंधूंना सगळ्या इन्फॉर्मेशन सरकारी कार्यालयातून फास्ट मिळतात. 2019 ते 2025 किती गुन्हेगारी कारवाया झाल्या आणि 2019च्या आधी किती होत्या, 2020च्या आधी किती होत्या आणि 2020च्या आधी कोण कोण या सगळ्या विषयांमध्ये ॲक्टिवेट होतं. मला दादांना आम्ही तर राजकारणात आणि रस्त्यावरती आम्ही 2020 पंधरा आलो तर 2020च्या पाठीमागं जावं ना.
आता मला हे सांगा, या सगळं झाल्यानंतर तुमचं चंद्रकांत दादांशी बोलणं झालं का?
दादांचं म्हणजे या विषयावर एकदा माझं बोलणं असं झालं की दादा मला म्हणले नेमकं काय आहे. मी म्हणलं दादा हे काहीतरी धंगेकर खोटे आरोप करताय, पण असे ते मोका बिका जे काय म्हणतो ते आत्ता तुझ्यावर काही दाखल आहे का किंवा कुठं तू त्यात तुला शिक्षा वगैरे लागलेली आहे का? म्हणलं दादा असं काही नाही आहे, 25 वर्षामध्ये पुण्यामध्ये माझ्यावर साधी NC नाही आहे. मी माझ्या पद्धतीनं सगळं क्लिअरन्स करून मग मी तुम्हाला उत्तर देतो. ज्यावेळेला मी पुढच्या माझ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करीन त्यानंतर मी तुम्हाला येऊन भेटून सांगेन. या गोष्टी नाही आहेत ना. आणि जर लोक म्हणत असतील की त्या लोकांना ठराविक काही गोष्टींचा प्रॉब्लेम आहे तर अशा लोकांना जास्त भेटत जाऊ नको. मी कोणाला भेटतच नाही आहे. रस्त्यावरनं जाता येता मला कोण भेटला, कार्यक्रमात भेटला तरच, पण त्याची काळजी घे, एवढा निरोप त्यांनी मला दिला. याच्यावर दादा नाही माहिती मी किती सरळ आहे.
हे हा ठीक आहे. अब्रू नुकसानाचा दावा कितीचा करताय?
उद्या सकाळी 11:30, कारण
वेळ नाही, मी आकडा विचारला.
नाही, उद्या सकाळी 11:30ला सांगणार. सुरू झाली प्रोसिजर सगळी आणि याच्यामध्ये होईल त्यामध्ये. कारण शेवटी कसं असतं सर, प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा असा अधिकार आहे. तसं केलेल्या आरोपांची उत्तरे देऊन हे खोटे आरोप आहे ते सिद्ध तर करावं लागेल ना. माझं काय, माझा वैयक्तिक कुणावर भांडण नाही आहे, पण त्यांनी ओढून घेतलेलं आहे तर मला उत्तर द्यावं लागणार आणि मी देणार. शेवटी पाटील आहे, कोथरूडचा पाटील आहे, पुणेकर आहे.
ठीक आहे, बोलू आपण. चला, ते उद्या सकाळी 11:30 वाजता प्रेस घेतात. मूळ मुद्दा यातला सगळा हा आहे की जिथून या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली घायवळपासून, त्या घायवळसोबत फोटो आहेत का? आहेत. त्या घायवळचं कनेक्शन चंद्रकांत पाटलांशी जोडलं गेलं, तर चंद्रकांत पाटलांचे त्यांचे संबंध आहेत का? त्यांनी ते स्पष्टीकरण त्याच्यावर देऊन टाकलं. पण मुद्दा असा आहे, आरोप प्रत्यारोप होणं, नरेटिव्ह सेट होणं, ह्याच्यापेक्षा जास्त कागद बोलतील येणाऱ्या काळामध्ये. आता ते कोर्टात चाललेत तर तिथेही कागदच बोलतील आणि धंगेकर जे कागद दाखवत आहेत ते त्यांना प्रूव्ह करायला लागतील आणि अर्थात कॉन्क्रीट एव्हिडन्सेसनुसार या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळात पुढे येतील. इंटरेस्टिंग होत चाललंय. अजून तर ज्याच्यामुळे सगळं सुरू झालंय तो बाबा तर इकडे लंडनमध्येच बसलाय. बघू येणाऱ्या काळात काय होत आहे. Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, थेट पुण्यावरून.